राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पैठणच्या जायकवाडी धरणातील पाण्याचे जलपूजन करण्यात आले असून सध्या पैठणचे धरण हे 90% भरले आहे. त्यामुळे धरणातील काही दरवाजे देखील उघडे करण्यात आले आहेत. यावेळेस पैठणचे आमदार विलास भुमरे, गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार, घनसांगवीचे आमदार हिकमत उढाण, वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे आदी उपस्थित होते. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या चर्चेवर आता मंत्री इंद्रनील नाईक यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून पक्षश्रेष्ठी जर धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाविषयी विचार करत असतील तर मी त्यांचे स्वागत करतो, असे म्हणत इंद्रनील नाईक यांनी धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या चर्चेवर आपली प्रतिक्रिया दिली. शिवसेनेचे उपनेते तथा विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील तसेच नांदेड जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक माजी आमदार ज्ञानराज चौगुले शिवसेना नांदेड जिल्ह्याची बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वांनी कामाला लागावे असे सूचना करण्यात आली. दिव्या देशमुख पत्रकारांशी बोलताना म्हणाली की ही सुरुवात आहे, माझा खेळ हा सुरू राहील. गेम हा रॅपिड असल्यानं वेळ फार कमी होता. गेम संपत असताना जिंकले असं कळलं, मग गेम जिंकल्याचं कळताच डोळ्यात अश्रू आले. आईच्या शोधात होते मी. वयाच्या 5व्या वर्षी चेस खेळायला सुरुवात केली असून आर्थिक परिस्थिती असलेलं पाठबळ या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरतात. मालेगाव बॉम्बब्लास्ट प्रकरणी निर्दोष मुक्तता झाल्यानंतर खासदार नरेश म्हस्के यांच्याकडून ठाणे नवी मुंबई येथील अभिनंदनाची बॅनरबाजी करण्यात आली असून साध्वी प्रज्ञा आणि कर्नल पुरोहित यांच्या निर्दोष मुक्तता झाल्याची सर्वांना खूप खूप अभिनंदन असा बॅनरवर उल्लेख करत सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं असाही बॅनरवर उल्लेख करण्यात आल्याचे दिसून आले. भंडाऱ्याच्या साकोली येथील जुना शहरात असलेला मुख्य तलाव पहाटे फुटला. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला होता आणि तलाव फुटण्याची शक्यता साकोलीचे माजी नगरसेवक मनीष कापगते यांनी काही दिवसांपूर्वीच व्यक्त केली. मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्याने पहाटे हा तलाव फुटला. तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यानं परिसरामधील शेतशिवारात सध्या जलमय स्थिती निर्माण झालेली आहे. तलाव फुटल्याने साकोली ते चंद्रपूर हा महामार्ग बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला असून भिकाऱ्याबरोबर शेतकऱ्यांची टिंगल, ढेकळांचे पंचनामे करायचे का असे अनेक वादग्रस्त विधाने त्यांनी केली. तसेच विधानसभेत रमी खेळणाऱ्या व्यक्तीने इतर खात्यात काम करण्याऐवजी कायम रमीच खेळत राहावं, म्हणूनच माणिकराव कोकाटे राज्याच्या मंत्रिमंडळात नको असं वक्तव्य राजू शेट्टी यांनी केलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी इथल्या श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर असणाऱ्या श्री चोपडाई देवीची श्रावणषष्ठी यात्रा गुलालाची उधळण आणि चांगभलच्या गजरात पार पडली. त्यामुळे ज्योतिबा डोंगरावर दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होती. दरम्यान या यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रेच्या दिवशी रात्रभर ज्योतिबा मंदिर दर्शनासाठी खुले होते, तर दुसऱ्या दिवशी सकाळी ज्योतिबांची आरती झाल्यानंतर यात्रेची सांगता करण्यात आली. महानगरपालिकेचे दुर्लक्ष यामुळे शहरातील सर्वच रस्त्यांवर मोठे खड्डे झाले आहेत. ते खड्डे बुजवण्यात महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे, तर दुसरीकडे मात्र वाहनधारक, पादचारी यांना जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. अशा परिस्थितीत पोलीस कर्मचारी आपले कर्तव्य बजावत असताना रस्त्यातील खड्ड्यात कोणी पडू नये व दुर्घटना होऊ नये म्हणून वाट करून देत असल्याचे चित्र जिल्हाधिकारी कार्यालय शेजारील चांदणे चौकात पाहायला मिळाले. अण्णाभाऊ साठे हे एक असं नाव आहे की ज्यांनी आपल्या लेखणीने अनेकांच्या रक्तात स्फूर्ती जागृत केली आहे. तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आपल्या गीतांनी या चळवळीला आगीचे स्वरूप प्राप्त करून दिले. खऱ्या अर्थाने वंचितांचा आवाज समाजात पोहोचवण्याचं काम केलं. जगातील अनेक देशांमध्ये त्यांचं साहित्य वाचलं जातं, प्रकाशितही केलं जातं. पृथ्वी ही शेष नागाच्या डोक्यावर नाही तर कामगारांच्या तळहातावर असल्याचा संदेश देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होते. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी आम्ही आलो आहोत, असे वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सडक अर्जुनी तालुक्यातील कोहळीटोला गावातील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या शिक्षक शामराव देशमुख वय वर्ष 53 राहणार कोहमारा याने विद्यार्थिनीवर वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना घडली असून या प्रकरणी तक्रार चाइल्ड लाईन क्रमांक 1098 वर करण्यात आला. त्यानंतर बाल न्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला असता सदर शिक्षकाने वर्ष 2023 ते 2025 या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तन केल्याचे निष्पन्न झाले. तसेच त्यांच्यावरील गुन्हा दाखल करण्यात देखील आला आहे. गोंदियाच्या कवडीटोला ते मोहाडी या मार्गाची प्रचंड दुरावस्था झाली असून शालेय विद्यार्थ्यांना या खड्डेमय मार्गाने प्रवास करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून रस्ता बनवण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. मात्र अद्यापपर्यंत मार्ग न बनवल्याने पावसाळ्यात विद्यार्थ्यांना शाळेत जाताना मोठा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे लवकरात लवकर हा रस्ता बनवून देण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांसह शालेय विद्यार्थ्यांनी केली आहे. ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियम 2000 आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनाच्या तत्वांनुसार न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील मंदिर, मस्जिद, बौद्ध विहार, दरगाह आणि परिसरातील एकूण 65 धार्मिक स्थळांवरील भोंगे स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने हटवण्यात आले. ही मोहीम आमगाव पोलिसांनी राबवली असून प्रदूषणाच्या वाढत्या समस्येमुळे या पार्श्वभूमीवर प्रशासनाने सार्वजनिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून परस्पर सहमतीने हा उपक्रम राबवण्यात आला आहे.
नवी मुंबईच्या APMC मार्केटमध्ये सध्या ड्रायफ्रुट्सला मोठी मागणी असून तब्बल 200 रुपयांच्या फरकाने किमतीमध्ये वाढ झालेली असून बदाम, काजू, खजूर, मनुके यासह विविध ड्रायफ्रुटची 600 ते 1200 रुपयांपर्यंत विक्री होत आहे. तसेच गणपती ते दिवाळीपर्यंत हे दर असेच राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले आहे. धारावीचे पुनर्वसन मुलुंडमध्येच होणार हे आता निश्चित झाल्यावर महाविकास आघाडी आक्रमक झाली. महाविकास आघाडीच्या वतीने मुलुंड बंदची हाक देत एक दिवसीय लक्षणीय उपोषण करण्यात येत आहे. काँग्रेस प्रवक्ते राकेश शेट्टी यांच्या नेतृत्वात आंदोलन होत असून मुलुंड बंदचे लावलेले बॅनर प्रशासनाने हटवले आहेत. मात्र काँग्रेस उपोषणावर ठाम आहे. महाविकास आघाडीच्या या मुलुंड बंदला मुलुंडकरांनी संमिश्र प्रतिसाद दिला आहे. नांदणीतील माधुरी हत्तीणीला वनतारा उद्यानामध्ये हलवण्याचा निषेधार्थ मिरजमध्ये सकल जैन समाजाकडून रिलायन्स कंपनीच्या उत्पादनांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला असून मिरज येथील महाराणा प्रताप चौकात जैन समाजाकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी रिलायन्सचे पोस्टर फाडून त्यास जोडे मारून अंबानीच्या विरोधात घोषणा दिल्या. बोरिवलीत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक दिवसीय शिबिर असून बोरिवलीत राज ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येणार. तसेच निवडणुका कधी लागतील माहीत नाही, पण आपली तयारी पूर्ण असावी असे वक्तव्य या ठिकाणी राज ठाकरे यांनी केलं आहे.